विकार, वासनेवर विजय मिळवल्याने जीवन सुंदर. प्राचार्य अण्णासो भागाजे, महावीर जयंती निमित्त व्याख्यान. भगवान महावीरांच्या हृदयात ईश्वरी अंश आत्मसाधनेने व खडतर तपश्चर्येने त्यांनी प्राप्त केला. आपणा सर्वांमध्येही अंश आहे, पण आपणास प्रचिती येत नाही. विकार व वासनेवर आपण विजय मिळविल्याने जीवन सुंदर होईल. आत्मचिंतनाचा मार्ग सुकर व्हावा, मरगळलेल्या समाजात नवचैतन्य यावे, धर्माची आराधना व्हावी, याकरिता श्रावक बंधू भगिनींनी सुंदर जगण्याचे रहस्य समजावून घ्यावे, असे मनोगत प्राचार्य अण्णासो भागाजे यांनी व्यक्त केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथील श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात भगवान महावीर जयंती निमित्त आयोजित व्याख्यानात बोलत होते. अध्यक्षस्थानी अण्णासाहेब सांगरोळे होते. कुमार पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात प्राचार्य भागाजे यांचा परिचय करून दिला. भागाजे पुढे म्हणाले, आधुनिकतेच्या नावाखाली गावचं गावपण व घरचं घरपण हरपत चाललो आहे. आजच्या समाजात पैसा व पाण्याचा दुष्काळ नसून विचार व संस्काराचा दुष्काळ आहे. भगवान महावीरांच्या प्रेरक विचारसरणीमुळेच विकारावर विजय प्राप्त करता येईल. सिमेंटच्या जंगलात वावरताना बंगल्याला आतून गिलावा आला, परंतु माणुसकीचा ओलावा कमी होत आहे. आचार, विचार, आहार विहार, वासना व विकारामुळे नात्यात अंतर पडत आहे. नीतिधर्माचे पालन करता यावे, मुला बाळांचे रक्षण करता यावे, अब्रूने जगता यावे, इतका पैसा मिळवला तर तो मनुष्य श्रीमंत समजावा, असे शेवटी प्राचार्य भागाजे म्हणाले. यावेळी चक्रेश्वरी महिला मंडळाच्या अध्यक्षा आशाराणी पाटील, सविता पाटील, माणिक पाटील, महावीर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष रमेश शेटे, वीरेंद्र चौगुले, गोपाल चौगुले, बाळासाहेब पाटील, एल चौगुले, रमेश पाटील, राजगोंडा चौगुले, उदय मोनाप यांच्यासह महावीर जयंती उत्सव मंडळ, चक्रेश्वरी महिला मंडळचे पदाधिकारी, श्रावक, श्राविका उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.